Abdul Sattar यांनी जे वक्तव्य केलं आहे एका कार्यक्रमात, खरं तर abdul sattar यांचा वाढदिवस होता आणि या वाढदिवसानिमित्त gautami patil जी नृत्यांगना आहे तिचा एक कार्यक्रम आयोजित केला होता आणि नेहमीप्रमाणेच गौतमी पाटीलच्या या कार्यक्रमात सुद्धा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र यावेळेस चर्चा रंगली आहे ती गौतमी पाटीलची किंवा गौतमीच्या डान्सची नाही, तर abdul sattar यांनी या राड्यादरम्यान जी पोलिसांना आदेश दिले त्या आदेशांची आता चर्चा रंगली आहे. abdul sattar यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात गौतमी पाटीलचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि इथं लाठीचार्ज करण्यात आलाय. sillod इथं बुधवारी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमात सुद्धा काही तरुणांनी हुल्लडबाजी केली आणि यानंतर इथे जो राडा निर्माण झाला त्या जमावाला पांगवण्यासाठी abdul sattar हे संतापल्याचं पाहायला मिळालं आणि अब्दुल सत्तारांनी पोलिसांना थेट आदेश दिले, तोंडी आदेश दिले की लाठीचार्ज करा. यावेळेस abdul sattar यांनी जी भाषा वापरली त्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. याच्यावरून अब्दुल सत्तारांवर सुद्धा टीका करण्यात येते. या व्हिडिओमध्ये abdul sattar यांनी अत्यंत खालच्या भाषेत टीका केलेली आहे. ही जी समोर तरुण होती त्यांना मारण्याचा, लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले आहेत. धक्कादायक हे वक्तव्य त्यांनी केलं आहे. हे जे गोंधळ करणारे तरुण होते त्यांच्यावर त्यांना लोकांना या लोकांना कुत्र्यासारखं मारा, त्यांचं कंबर मोडा आणि एक हजार पोलिसांचा बंदोबस्त असून पन्नास हजार लोकांना मारायला काय हरकत आहे, असंही या व्हिडिओमध्ये abdul sattar बोलताना दिसत आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, तर विरोधी पक्षाचे नेते सुद्धा abdul sattar यांना यावरून धारेवर धरताना पाहायला मिळतात. नेमकं काय घडलंय ते पाहूयात. सिल्लोडच्या या मतदारसंघ जो आहे abdul sattar यांचा, तिथंच हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि तिथंच गौतमी पाटीलच्या लावणीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. पण हा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर काहीच वेळाने समोर जे प्रेक्षक वर्ग आले होते, तरुण जे होते, त्यांच्यामध्ये ही बाचाबाची झाली आणि हा मोठा जमाव जो आहे तो कुठेतरी गोंधळ करू लागला. त्यामुळे हा कार्यक्रम तिथंच थांबवावा लागला. पण यामुळे जो वाद निर्माण झाला होता, जो गोंधळ निर्माण झाला होता, त्यानंतर संतापलेल्या abdul sattar यांनी थेट माईक घेतला आणि माईकवरूनच ते स्टेजवरूनच ओरडू लागले आणि पोलिसांना त्यांनी थेट आदेश दिले की जे तरुण तरुण जे आहेत, जे आवाज करतायत, गोंधळ घालतायत, त्यांना आवरण्यासाठीच्या या सूचना दिल्या. ते काही ऐकायला तयार नव्हते. मात्र त्यानंतर पोलिसांना त्यांनी थेट लाठीचार्ज करण्याचा आदेश दिले, जेलमध्ये टाकण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर पोलिसां हे जे लोक बसले होते त्यांना लाठीमार करण्यात आला. पोलिसांनी त्या सूचनेचा नुसार abdul sattar यांनी दिलेल्या सूचनेनुसार पोलिसांनी काही प्रमाणात लाठीमार केला आणि हा व्हिडिओ आहे तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मात्र विरोधी पक्ष नेते असतील काँग्रेसचे, विजय वडेट्टीवार यांनी हा व्हिडिओ एक्स म्हणजेच पूर्वीचं ट्विट या सोशल मीडिया माध्यमावर तो व्हिडिओ शेअर केला आहे आणि त्यांनी abdul sattar यांच्यावर टीका केली आहे. विजय वडेट्टीवार यामध्ये असं म्हणतात की महायुती सरकारची हीच संस्कृती, हीच भाषा आहे. मंत्री अब्दुल सत्तारांचे मी आभार मानतो जे त्यांनी महायुती सरकारचा खरा चेहरा जनतेला दाखवला, खरा चेहरा जनतेसमोर आणला. हजारोंच्या गर्दीसमोर पोलिसांना लाठीचार्ज करण्याचे तोंडी आदेश देऊन लोकांना फोडून काढायची लोकांना फोडून काढायची भाषा ते वापरतायत. महाराष्ट्र पोलीस दलातील जवानांना हे महायुतीतील मंत्री स्वतःच्या टोळीतील गुंड समजतात का, असा सवालही विजय वडेट्टीवार यांनी या ट्विटमध्ये केलाय. सांस्कृतिक, सामाजिक आणि प्रबोधनाच्या नावाखाली कार्यक्रम घेऊन उपस्थितांच्या आईबापांवर अश्लील भाषेत टिप्पणी करत हजारो माता भगिनींना मान शर्मेनं खाली घालायला लावणारे हे कसले मंत्री आणि हे कोणते प्रबो प्रबोधनात्मक कार्यक्रम, असा सवालही विजय वडेट्टीवार यांनी केलाय. हा जो abdul sattar यांचा हा व्हिडिओ आहे, हे वक्तव्य आहे, ते सुद्धा पुन्हा एकदा चर्चेत आलेत. abdul sattar आणि वाद हे सुद्धा एक जुनं समीकरणच आहे आणि abdul sattar यापूर्वी सुद्धा अनेकदा वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचं पाहायला मिळतं. त्यांच्या वक्तव्यांनी abdul sattar जेव्हा जी ही काही विधानं करतात तेव्हा तेव्हा ते वादात अडकलेत आणि आता सुद्धा त्यांनी पोलिसांना थेट जे आदेश दिले आहेत तरुणांना मारण्याचे किंवा त्यांनी जी भाषा वापरली यावेळी त्यावरून ते आता पुन्हा एकदा अडचणीत आले.